मनमाडला पुन्हा मोठा आर्थिक घोटाळा एका राष्ट्रीयकृत बँकेच्या विमा कंपनीत उघडकीस आल्यानं व कंपनी तसेच ग्राहकांची लाखो रुपयांची फसवणूक झाल्यानं खळबळ उडाली आहे. याबाबत मनमाड शहर पोलीस स्थानकात विविध कलमांद्वारे फसवणूक व विश्वासघाताचा गुन्हा दाखल झाला आहे. विशेष म्हणजे यातील प्रमुख आरोपी संदीप देशमुख अद्याप पहिल्या गुन्ह्यात पोलिसांच्या ताब्यातच असून नाशिक सेंट्रल जेलमध्ये मॅजिस्ट्रियल कस्टडीतच आहे. युनियन बँकेची सिस्टर कन्सर्न असलेली स्टार युनियन डाई इची लाईफ व हेल्थ इन्शुरन्समध्ये ग्राहकांची बनावट सही शिक्के, दस्त व सर्टिफिकेट बनवून देऊन लाखो रुपयांची फसवणूक व भ्रष्टाचार झाल्याचं उघड झाल्यानं शहरात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की नुकतेच मनमाडला युनियन बँकेच्या मुदत ठेव प्रकरणी करोडो रुपयांचा अपहार झाल्याचं प्रकरण समोर आलं आहे. हे प्रकरण संपूर्ण राज्यात गाजत असताना आता याच बँकेची स्टार युनियन डाई इची इन्शुरन्स कंपनीची शहात्तर लाखांची फसवणूक झाल्याप्रकरणी विमा कर्मचारी संदीप देशमुख याच्या विरोधात मनमाड पोलीस ठाण्यात या कंपनीनं फिर्याद दिल्यानं पुन्हा खळबळ उडाली आहे. देशमुख हाच युनियन बँकेच्या भ्रष्टाचार प्रकरणातीलही मुख्य आरोपी आहे. हे विशेष. सध्या तो याच प्रकरणात चौदा दिवसांची पोलीस कस्टडी भोगून एमसीमध्ये नाशिक सेंट्रल जेलमध्ये गेला आहे. ही कंपनी युनियन बँकेशी संलग्न विमा कंपनी असल्यानं संशयित संदीप देशमुख याने याच बँकेच्या मनमाड शाखेच्या कार्यालयात बसून परिसरातील जवळपास अठरा विमाधारकांची पॉलिसी काढून विम्याची शहात्तर लाख रुपये रक्कम विमा कंपनीकडे जमा केली नसल्याचा आरोप विमा कंपनी प्रशासनानं केला. या गंभीर प्रकरणाबाबत शनिवारी या विमा कंपनीचे मालेगाव येथील अधिकारी सोहेल बशीर शेख व एक्केचाळीस यांनी आधी एफ डी बोगस पावत्यांच्या युनियन बँक अपहार प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या संदीप देशमुख व एक्केचाळीस राहणार चाळीसगाव याच्या विरोधातच तक्रार दिली आहे. या हेल्थ इन्शुरन्सच्या नव्या प्रकरणामुळे आता युनियन बँक खातेदारांबरोबरच या बँकेची विमा पॉलिसी काढणाऱ्या खातेदारांचेही धाबे दणाणलेत. विशेष म्हणजे हा सर्व गैरप्रकार कंपनीचा assistant relation manager Sandeep Deshmukh हा बँकेच्या कार्यालयातच टेबलवर बसून खोटे शिक्के व दस्त घेऊन एक जानेवारी दोन हजार वीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान करायचा. हे विशेष. मनमाडचे पोलीस उपनिरीक्षक प्रमोद सरोवर हे पुढील तपास करीत आहेत.